नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका नवीन खास अशा व्हिडिओमध्ये. देवघरामध्ये देवपूजेमध्ये आपण जे काही फुलं वाहतो देवांना आणि दुसऱ्या दिवशी ना ही फुलं आपण काढून टाकतो. आता काही ठिकाणी काय करतात ना की ही फुलं आहेत ना ते नदीच्या पाण्यामध्ये प्रवाहित करतात, त्यामुळे प्रदूषण वाढते आणि दुसरी गोष्ट म्हणजे कचरा देखील होतो. काही ठिकाणी तर ही फुलं दुसऱ्या दिवशी काढून टाकली जातात, कचऱ्यामध्ये फेकली जातात. पण अशी ही देवघरामध्ये देवपूजेमध्ये वापरलेली फुलं यांच्यापासून आपण घरच्या घरी नक्कीच धूप अगरबत्ती कशी बनवू शकतो तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथं देवपूजेमध्ये वापरलेली फुलं अगदी दोन ते तीन दिवस इथं उन्हामध्ये अशी कडक उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ही फुलं सुकलेली फुलं टाकून घेतलेली आहे. आता ही फुलं लवकर बारीक व्हावीत याच्यासाठी मी इथं एक चमचा गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये टाकणार आहे. जर तुमच्याकडे नारळाच्या शेंड्या असतील ना तर नारळाच्या शेंड्याचा थोडासा भुगा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, जेणेकरून फुलं लवकर बारीक होतील. तर मी आता ह्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. बघा, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं एक चाळण घेतलेली आहे बघा, आणि चाळणीच्या मदतीने आपण जी काही मिक्सरमध्ये पावडर फुलांची तयार केली आहे ना ती इथं आता चाळून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने जो काही चोथा आहे ना तो वर राहील चाळणीमध्ये आणि जी पाव पावडर अशी बारीक झालेली आहे ना ती ताटामध्ये पडेल. तर हा चोथा आहे ना जो चाळणीमध्ये शिल्लक आहे तर याचा सुद्धा उपयोग कसा करायचा मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे. तर सर्वात आधी जी पावडर आपण ताटामध्ये गाळून घेतलेली आहे ना तर ही इथं बघू शकता ह्या पावडरपासून आपण धूप अगरबत्ती बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं बाजारामध्ये जी काही ओली धूप अगरबत्ती मिळते ना एक वीस ते तीस रुपयांना मिळून जाते बघा. तर अगदी ती धूप अगरबत्ती मी इथं घेतलेली आहे, ओलीच घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता या ओल्या धूप अगरबत्तीचे ना बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे आणि ह्या ताटामध्ये इथं मी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन ते तीनच अगरबत्त्या मी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत मिक्स करण्यासाठी, बाकीच्यांची गरज नाही आहे इथं. तर अशा पद्धतीने ना पूर्ण असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचेत आणि त्यानंतर जेव्हा पण आपण इथून तुम्हीसुद्धा इथून पुढं जे काही देवघरामध्ये देवपूजेमध्ये फुलं असतील ना सुकलेले ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने त्यांचा वापर करू शकता, जेणेकरून त्या फुलांचा उपयोगसुद्धा होईल आणि घरामध्ये ना धूप अगरबत्त्यासुद्धा वाढतील आणि त्या आपल्याला उपयोगीसुद्धा येतील. अशा पद्धतीने मी इथं ओल्या धूप अगरबत्तीचे बारीक असे तुकडे करून घेतले. थोडासा वेळ लागतो पण एकदम छान असा पर्याय आहे सुकलेल्या फुलांचा वापर करण्याचा. तर त्यानंतर ना मी इथं पूर्ण जे काही बारीक तुकडे केले ना ते पुन्हा एकदा अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहे, कारण थंडीच्या दिवसामध्ये ना ही धूप अगरबत्ती थोडीशी इथं बघू शकता बारीक तुकडे होत नाहीये, त्याच्यासाठी मी इथं पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं टाकलेलं आहे. आणि ज्या काही वस्तू आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात ना त्यापासूनच मी इथं तुम्हाला हा उपयोग दाखवत आहे. जास्त काही तामझाम किंवा जास्त कुटाणा करण्याची गरजच नाही. आता इथं मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही इथं तुपाऐवजी जर सुगंधित अत्तर तुम्हाला आवडत असेल ना तर ह्याच्यामध्ये तुम्ही अत्तर वगैरे एक दहा ते वीस रुपयांना बॉटल मिळून जाते छोट्या आकाराची, ती सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. किंवा तुम्हाला चंदन पावडर किंवा धूप अगरबत्ती बनवण्यासाठी जर तुम्हाला सेपरेट साहित्य असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथं आणू शकता बरं का. तर मी ना तूप टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, जेणेकरून ह्या धूप अगरबत्ती बनवण्यासाठी जो काही ओलावा पाहिजे अगदी तसा इथं हे मिश्रण तयार झालेलं आहे बघा. आता हे मिश्रण आपले इथं तयार झाले. आता मी लगेचच हातावरती इथं गोळा तयार करून घेतलाय आणि छान असे ह्या धूप अगरबत्त्या मी इथं तयार करून घेतल्यात बघा, अशा आकाराच्या छान छान अशा. तर तुम्ही ह्या धूप अगरबत्त्यांना इथं सावलीमध्ये सुद्धा सुकवू शकता किंवा उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता. अशा पद्धतीने बघा मी इथं संपूर्ण धूप एक एक करून सर्व धूप अगरबत्ती इथं बनवलेली आहे. मी धूप अगरबत्ती इथं बनवलेल्या आहेत, पण हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून तुम्ही बघत आहात किंवा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला हे देखील मला कळू द्या. तर अशा पद्धतीने बघा मी इथं सर्व धूप अगरबत्त्या एक एक करून बनवलेल्या आहेत. आणि जी ओली धूप अगरबत्ती मी दोन ते तीनच काड्या याच्यामध्ये घेतलेल्या होत्या, अगदी त्याच्यापासून इथं बघू शकता अजून धूप धूप अगरबत्त्या इथं वाढलेल्या आहेत. म्हणजे आधी धूप अगरबत्त्या कमी होत्या, पण आपण जर ऑलरेडी घरामध्ये ओली धूप अगरबत्ती असेल तर तीच ह्या फुलांच्या पावडरमध्ये टाकून धूप अगरबत्त्यांची वाढ होऊ शकते ना. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी धूप अगरबत्ती नक्कीच बघू शकतो, अशा बनवू शकतो. आणि त्याचबरोबर ना महत्त्वाचं म्हणजे ना धूप अगरबत्ती एवढी काही महाग नाही आहे, पण फुलांची विल्हेवाट पण लागते. अशा पद्धतीने फुलांचा उपयोगसुद्धा होतो, जेणेकरून आपल्या भावना दुखावल्या जात नाही, कारण नदीमध्ये टाकतो, पाण्यामध्ये प्रवाहित करतो, त्यामुळे प्रदूषणसुद्धा होतं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लावू शकता. तर इथं धूप अगरबत्ती लावण्यासाठी जी काही थोडंसं स्टँड आहे त्यावरती मी सुद्धा लावून दाखवली, किंवा तुम्ही अशा पद्धतीने अगरबत्तीची जी काडी असते ना, अगरबत्ती संपल्यानंतर जी काडी असते बारीक, तर ती मी धूप अगरबत्तीला अशा पद्धतीने खालून खोसून घेतलेली आहे. आणि अगरबत्तीच्या स्टँडमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा धूप अगरबत्ती इथं तुम्ही लावू शकता बघा. आता त्यानंतर जो काही चोथा शिल्लक होता बघू शकता, मी मगाशी तुम्हाला दाखवला होता, हा चोथासुद्धा आपण टाकून द्यायचा नाहीये. तर ह्याचा आपण कशा पद्धतीने उपयोग करू शकतो, तर एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे. आता दिवाळीच्या पंत्या वगैरे तुमच्या घरामध्ये शिल्लक असतीलच, किंवा दुसरं एखादं भांडं घ्या किंवा स्टीलचं सुद्धा घेऊ शकता बरं का, मातीचं जर नसेल तर. आता ह्याच्यामध्ये ना जो काही चोथा आहे फुलांचा तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, एखादा कापूर टाकायचा आहे. जर तुम्हाला अजून याच्यामध्ये लवंग किंवा एखादं तेजपत्त्याचं पान टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर इथं कापराची वडी मी ह्याच्या मधोमध अशी ठेवलेली आहे आणि कापराची वडी मी इथं पेटवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सकाळी संध्याकाळी सुद्धा घरामध्ये दे देवासमोर सुद्धा अशा पद्धतीने कापूर वगैरे जाळू शकता घरामध्ये, जेणेकरून कापूर तर आपण जाळतच असतो, पण जेणेकरून जो फुलांचा चोथ आहे ना त्याचासुद्धा उपयोग अशा पद्धतीने केला जाईल. म्हणजे आपली एकही वस्तू टाकली जाणार नाही याचा मी पूर्ण इथं तुम्हाला उपयोग दाखवलेला आहे. बघा सुकलेल्या फुलांचा तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने उपयोग करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला नक्कीच सांगा. नवनवीन आणि छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असते. तोपर्यंत आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करून नक्कीच.